हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना, फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. <laughs> मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, समर्थ फर्निचर मॉल.
सर्व प्रकारचे ब्रँडेड फर्निचर आणि विविध नामांकित कंपन्यांचे इलेक्ट्रॉनिक वस्तू आणि दर्जेदार स्टीलची भांडी, आकर्षक क्रॉकरीज, आता हे सर्व एकाच छताखाली, अर्थात समर्थ फर्निचर मॉलमध्ये.
माझे आई बाबा फर्निचर बस्ता खरेदीसाठी इथे येतायत, पण तुम्ही कधी येताय?
समर्थ फर्निचर अँड मॉल, शाखा नंबर 1, घुलेवाडी, संगमनेर. शाखा नंबर 2, कोल्हार घोटी हायवे, सुगाव बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
श्रीगोंदा तालुक्यामध्ये सध्या बिबट्यांचा वावर वाढत चाललाय. मात्र वन विभाग याकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे लोकांमध्ये वन विभागाप्रकरणी तीव्र नाराजी व्यक्त केली जाते. तालुक्यातील वडाळी गावात सध्या बिबट्याचा मुक्त संचार पाहायला मिळतोय. 28 जानेवारीला रात्री 8 वाजता वडाळी गावातील डांगेमळा परिसरामध्ये महेश डांगे यांना हा बिबट्या दिसला. त्यांनी त्यांच्या मोबाईलमध्ये या बिबट्याचं चित्रीकरण केलंय. महेश डांगे हे त्यांच्या चारचाकीतून शेताकडून घराकडे जात असताना त्यांना बिबट्या दिसला. काही दिवसांपूर्वी वडाळी गावात गावकऱ्यांच्या मागणीनुसार वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये बिबट्या जेरबंद झाला. मात्र तो नर बिबट्या होता. मादी बिबट्या आणि तिची पिल्लं या भागामध्ये फिरत असल्याचं गावकऱ्यांचं म्हणणं होतं. मात्र ती मादी बिबट्या पकडण्यासाठी वन विभागानं कुठलीही ठोस पावलं उचलली नाहीत, असा गावकऱ्यांनी आरोप केलाय. त्यातच आता हा बिबट्या दिसल्यामुळं गावकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण तयार झालंय. 2 दिवसांपूर्वी बिबट्याच्या हल्ल्यामध्ये अजनोज येथील महिला गंभीर जखमी झाली होती. तर 8 दिवसांपूर्वी याच गावात एका 3 वर्षाच्या मुलीचा बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाला होता. त्यामुळं आता वन विभागानं वेळ काढूपणा न करता मुक्तपणे फिरत असलेले बिबटे जेरबंद करावेत, अशी मागणी नागरिक करू लागलेत. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.